अय मावशी कवा आली?
हा आता चाले बाबा, येऊनच नाही करा आडवा तरी.
मग फोन का नाही केला मला?
एवढं मोठं वजन झालं मला.
साक्षी
कुठे गेली साक्षी? एवढं मोठं वजन झालंय.
बघ कोण आलंय.
चला तर आले मी किती लांबून.
आत्या आली.
हा
हा
सांगायचं की तू आलीस म्हणून फोन लावून.
फोन केलता की ग माय?
कधी
हा तवाच केलते सकाळी फोन.
पाणी दे तिला,
एवढं वजन घेऊन आलीस?
हा मग खायला आणलं एवढं मोठं.
पाणी दे. हा दे पाणी. बस इथं, बस मध्ये.
पाणी पे.
काय काय आणलं खायला?
लय आणले बाबा.
आणि आम्हाला नाही का आणलं? हा
हा तुम्हाला बी आणलं की रे दोघाला बी.
दोघांनी पण आणलं का?
हा
हा बघ लगे कशी झाली कशी.
मला नाही आणलं, मला आणलंय.
हम्म ते मला नाही आणलं.
माझी आत्या आहे,
माझी मावशी आहे.
मला आणलंय.
हा मला आणले. एवढी कशाच खाया. हा हा हा
तुम्ही खात राहत तर लगेच आला इकडं. जावा की तिकडं बसा.
दोघाला बी आणले का? पेंट खजूर हाय
बघा. हा
आणि आंबे आहेत,
तिला देऊ नको, माझी माल दे. तो कशी आणले का?
द्राक्षे पण आणलेत. हा
बघ ती कशी खुश व्हायला लागली लगे. एवढं काय लागली की लगे हसायला. ठेवती मला खायचंय.
आहा.
हो का हो का द्राक्षे बी.
हा ना हो आहेत की.
हो,
हा आंबे आणले.
हा हो का आणलीस ना.
हा
त्या पोरीला देऊ नको.
एवढे मोठे आंबे.
हा ते पो ते पोरगीला राहत आहे.
हा खा इथं अंडे वडे पण आणले तर.
अंडे एवढे पण आणले का?
हा हा यो
ती तर माझ्याकडेच दे आता. हे नाही पोरगा घ्यायचं नाही का?
जामीन नाहीत खात अंडे. तुम्ही खाता?
अंडे वडे आणले, पॅटीस आणले. हो
हो
हा, पॅटीस खाते मी.
हा
बघ किती आणले मायानं तुला आहे का?
मग माझी आत्या आहे, मला आनंद.
तर ती माझ्या आत्या आणि आमच्या कोण आहे का? हा मा माझी पण मावशी आहे ना.
हे तुला अंडे वडे तर.
हा हा बघा.
हम्म. जायला जायला येत नव्हतं का? फोन लावला होता, चलत आली.
फोनच आला नाही की ती आबालामुळे फोन नसून आला का?
हा, आला ना.
हा, चलत आले एवढे लांबून मी यावं का तवाच?
नाही आलो असतो की माझ्या द्या.
ए धरा ना तुम्हाला आंबे.
मोबाईल मोबाईलच्या पुढे तर सदरतच नाही,
हा
हा
नुसतं मोबाईल बघत बसते तर.
हा मोबाईल पुढे सगळं
हा किती पाय दुखलाले माझे.
दुखायला होय पाय आता.
हा हा आता चालेल की धर आंबे ठेव खा.
हा हा बघा ही बहिणी बहिणी.
पिल्या खा रे आंबे तुला धर.
हा घे सोन्या. हा बघ.
हा धर
बघ साक्षी लगे आहे, बघ कशी खुश झाली लगे साक्षी, कशी हसायली. ए ए बघ खेकडा आंबेन.
तुला खेकडा बी आणला लेवाय,
आता तर आयुष्यच आहे वा तुझी का नाही?
हम्म.
बाबा बघ
ह्याच्यात काय आहे का?
बाबा बाबा. हा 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 अंडा बाजा लय भारी लागायला बाबा.
त्याच्यात मिठाई आणली.
बघ बघा मिठाई
हो हा आम्ही काय खेड्यात आहो का राहायला?
ला
मोबाईल आणते.
लात लातूरून आणलं एवढं लांबून.
हा
हम्म हम्म हम्म.
हा यो
हो की
हो,
हम्म. बाबा
आंटीला द्या, आंटी खुश व्हायला.
हा धरा धरा, तू बी खा.
मला नको बाबा, त्या पोरीला दे आधी.
होय.
हा.
मी काय एवढी लाज तर नाही समजा खायला खावा की नको आपल्या पोरीला द्या.
हम्म. नको, तूच खा. तुझी आत्या, तुझी आत्या माझ्या मागापासून
आता खाऊन का खायला की तोंडात आहे, बोलायला बी येईना झाले.
मला बाजार आवडत बाजा.
बर झाला, आधी ते गिळा तोंडातलं तर.
हम्म हम्म घ्या तू खा की. तुझी आत्या आहे, तुझी माझी नाही का कोण? हा होय.
राहिले मायाचे हो का?
हम्म.
फोन आला असता तर गेलो असतो.
फोन आलता का विचार बरं.
मग लावलेला की.
हम्म हम्म लावू दे नक्की. काय
गोलाई मधून आले मी, गोलाई तो तेव्हा तुला फोन केलते.
बोलाय मग ती
हा, पुन्हा स्टँडवर आले तेव्हा केले.
मला आलाच नाही फोन का, नाही तर आबाला मला आला नसेल.
पुन्हा आणि इथं पेट्रोल पंपावर उतरले तिथं फोन केले तुला.
हा.
एवढं मोठं वजती घेऊन किती दुखलायले रे माझे पाय.
आता एवढी बारी चुकलं माझं, आता इथून पुढे येतो न्यायला.
हा.
होय पोरे खा की तू.
मिठाई खायची नग का? राहू दे मग, नग तर खा की तू.
नको मग. हं, खा तू.
हा.
मायानं म्हणायला तर खायची का? खा मग.
हम्म. तुझी आहे ना आत्या म्हणलीस का आता तुझी आत्या खा खा तूच.
मग चांगलं लागायला खोबरं टाकून.
माझी आत्या माझी आत्या म्हणलीस का दोनदा तीनदा.
हे मी खेकडा धर.
बघ बाबा लय लेकरं हसू लगे, एवढं खुश व्हाय काय झालंय? हा.
तुम्ही आणता हो कधी खेकडे ते?
हम्म हो.
हा
नाही कोण आणतंय?
काय आणतो? जिथं फिरून येतो खायला तेवढं आणतो. नटायचं आणतो का?
हम्म, नटायचं आणता बाजारात नाहीच का घेत बाबा.
हे काही बदाम आणले.
बघा बदाम असं पाकिटून धर बाई. हा धर घे. हम्म हा हा हसा लागली लगे. खातोच बदाम आंबे सगळं खाऊन टाक आता
हे लेमन गोळ्या बी आणले बघ.
बाबा.
इथं काय भेटत नाही की रे तुम्हाला?
हो बघ किती मा
हा खेड्या गावात असल्या, तुमचं गाव खेडा असलं.
खेड्यामध्ये काय भेटत इथं?
हम्म
आमच्या लातूरला काय बी भेटत.
बघा आमचं गरीब असं आहे गाव खेड.
तुला किती म्हणते लातूरला राहायचं चल म्हण.
नाही रे बाबा, मला करमत नाही.
घर हे सगळं आपल्याला तिथं
हम्म नाही रे बाबा.
तर नको वाटतंय असल्या गावात राहायचं इथं.
देवा खाऊ दे मला थोडं. हा
हं.
खाली का मिठाई सगळी ह्या पोरीने
हाय की ह्याच्यात?
हाय की बाबा.
खाली दे, खाऊ दे मला थोडी.
ते खावा अंडा वडा. कुठं गेला?
तूच खा, तूच खा.
मी नाही खात अंडे वडे.
नाही नाही खात. हम्म हम्म, हम्म. एक नंबर झाले वा. मला तर कधी भेटले नाही असलं बाप्पा.
नाही भेटलं
तुझ्या आत्या मला भेटले का?
हो.
ही पेंट खजूर आहे खावा.
माझी आत्या माझी आत्या का नाही?
हम्म
हे अंगूर लय मस्त झाली बघ.
माझी मावशी आहे ती, माझी मावशी आहे. कोण आहे?
हम्म.
कोण आहे?
पाण्यात टाक.
कोण आहे?
हे जरा ह्यानं झालं ना.
मावशी तुमची.
हम्म.